एवढी गाण मारली, आवाजच गेला त्यांचा.
तुझा बोचा लाल झाला काय गाण मारून मारून? वय रे भावने, तुझी गाण कोणी मारली एवढी? बोचा लाल झाल्या का कुत्र्या? ए टिल्लू.
ते भडवे मशिदीमध्ये बसून शिव्या घालत असतील.
लय घाण विचारात आहे तू. अरे तेवढी तुझी लायकी नाही रे कोंबडी चोर.
ठीक आहे, आवाज
हा मशिदीमध्ये बसून तुला शिव्या घालायला.
परत एकदा
हट चोंबडी कोंबडी चोर.
केलेला आवाज.
कुठं नवस मागितलं होतं तुझ्या बापाने? होय रे, एवढं घाण राजकारण करतं, एवढं मुस्लिम समुदायाबद्दल तुझ्या मनामध्ये द्वेष नका रे, नका अति करू. अति केल्यानंतर काय होतं माहिती आहे का? आपल्या घरावर, आपल्या जीवनावर संकट ओढवून घेऊ नको. आम्ही मुस्लिम समुदाय गुण्यागोविंदाने सर्व धर्म समभाव या नाताने भारतामध्ये ही माती आमची आहे, या अनुषंगानेच राहतो. लक्षात घे, आमच्या मनामध्ये भेदभाव नाही आहे. पण तुला जे करायचं आहे ना, हा तू राजकारण कर, पण तुला जसं तसे वेळेला उत्तर भेटणार महाराज, लक्षात ठेव. आणि घासा नीट कर, <clears throat> विकची गोळी चोक, आलं खा.